राज्य सरकारने 1 एप्रिल 2025 पासून सर्व वाहनांसाठी fastag बंधनकारक करण्याचा निर्णय घेतलाय. पण fastag आल्यानंतरही टोल नाक्यांवरील कोंडीचा प्रश्न सुटेल का? चला, याचा सखोल आढावा घेऊया. नमस्कार, मी अलिशा खेडेकर प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करते. फास्टॅगची सुरुवात भारतात 2014 साली मुंबई अहमदाबाद महामार्गावर प्रायोगिक तत्वावर झाली. त्यानंतर दिल्ली मुंबई महामार्गावरही ही संकल्पना राबवण्यात आली. यामध्ये रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन तंत्रज्ञानाचा वापर करून टोल आपोआप बँक खात्यातून कापला जातो. फास्टॅगमुळे वेळ वाचेल, इंधन बचत होईल आणि टोल नाक्यांवरील पथकर वसुली पारदर्शक बनेल, असा सरकारचा दावा आहे. फास्टॅगचा उद्देश कितीही चांगला असला तरी अनेक अडचणी अजूनही कायम आहेत. fastag व्यवस्थित स्कॅन होत नाही. कर्मचारी मॅन्युअली स्कॅन करतात, ज्यामुळे वेळ जातो. काही वाहन चालक fastag वापरण्यास टाळाटाळ करतात, तर टोलमुक्त वाहनांचे पैसे कापले जातात. याबाबत काही ड्रायव्हर्सना विचारले असता वाहन चालक म्हणतात की fastag असूनही टोल नाक्यांवर वेळ जातो. काही वेळा रिचार्ज न करता गाड्या थांबतात. टोलच्या सुविधांचा दर्जा कधीच समाधानकारक नसतो. टोलचे दर भरमसाठ आहेत आणि महामार्गांची स्थिती वाईट आहे. खड्डे, अपूर्ण कामे आणि आवश्यक सोयींचा अभाव असतो. मुंबई गोवा महामार्गासारख्या प्रकल्पांवर टोल घेण्याची घाई असते, पण चौपदरीकरणाची कामं गेल्या 14 वर्षांपासून मात्र रखडलेली आहेत. fastag स्कॅनिंगची प्रणाली जलद व अचूक करण्यासाठी टोलमुक्त वाहनांसाठी स्वतंत्र प्रणाली असायला हवी. ऑटोमॅटिक नॉन स्कॅन सुविधा आणि पारदर्शकता वाढवण्याची गरज आहे. ग्राहकांच्या समस्या सोडवण्यासाठी हेल्पलाईन सेवा आवश्यक आहे. fastag ही एक चांगली संकल्पना आहे, पण ती पूर्णपणे यशस्वी होण्यासाठी काही तांत्रिक सुधारणा आणि व्यवस्थापन आवश्यक आहे. टोल नाक्यांवरील कोंडी फोडायची असेल तर सरकारला आणि टोल प्रशासनानं अधिक जबाबदारीनं पावलं उचलायला हवी. तुम्हाला काय वाटतं, फास्टॅगमुळे कोंडी फुटेल का? तुमचे अनुभव आणि मते खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद.